सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आजकाल अनेक जणांचं वेट वाढत चाललेलं आहे, अनेक जणांचं वजन वाढलेलं आहे आणि हे वजन वाढण्याचे काही कारणं आहेत. बऱ्याच जण आज वजन कमी करण्यासाठी बऱ्याचशा काही सगळ्या गोष्टी करतात, पण आता हे वजन जर आपल्याला कमी करायचं झालं तर मुळात वजन वाढलं कशामुळं तुम्हाला माहिती आहे? आपण कळत न कळत रोज सकाळी चहा घेतो. चहामधली जी साखर आहे, हे साखर काय करते, आपल्या शरीरामध्ये वजन वाढवण्याचं काम करते. त्याच्यानंतर दुसरं असं, बरं चहा आपण घेत असं त्याला काही कुठल्या प्रकारचं लिमिट नाही. मग दिवसातून काही काही जणांचे चहा 10 वेळेस होतात, 5 वेळेस होतात आणि त्याच्यामुळं काय होतं की नको नको असणारी साखर आवश्यकपेक्षा जास्त पोटामध्ये गेल्यामुळं ते वजन वाढण्यासाठी कारणीभूत होतं. त्याच्यानंतर दुसरं काय होतं की बऱ्याच वेळेस आपण काय करतो की वेळी अवेळी जेवणाची वेळ नसताना किंवा जेवणाची वेळ टळून गेल्याच्या नंतर आपण घरातही जेवण करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यानंतर बाहेर बी आता काय झालेलं आहे की हॉटेल आहेत, त्याच्यानंतर वेगवेगळे खाण्याचे काही पदार्थ आहेत, आवश्यकपेक्षा जास्त अति सर्वत्र वर्ज्यते, हे सगळं आपण अति खात असल्यामुळं आपल्या शरीरावरती वजन वाढलेलं आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट असं आहे की आपण निसर्गाच्या सान्निध्यातून आता फार दूर दूर चाललेलो आहोत. आपण सतत घरामध्ये फॅनच्या हवेमध्ये असतो, एसीच्या याच्यामध्ये असतो, ऊन आपल्यावरती पडत नाही, थंडी वारं यापासून आपण काय करतो, आपल्या अंगावरती पडू देत नाहीत आणि त्याच्यामुळं शारीरिक कष्ट पण कमी झालेलं आहे. आणि त्या शारीरिक कष्ट कमी झाल्यामुळं आपण तेलकट जास्त, तेल जास्त खातो. आपल्या भाज्यामध्ये फार तेल आहे, ते तेल आपल्याला कमी करावं लागेल, जेवणाच्या थोड्याशा वेळा पाळाव्या लागतील आणि जे आपण आहार घेतो हे आहार आपल्याला थोडासा कमी करावा लागेल, तेव्हा आपल्याला वेट कमी होण्यासाठी मदत होईल. तर मग आता वेट कमी करण्यासाठी आणखीन काय काय करावं लागेल, तर चहाच्या जागी काय करा, सकाळी सकाळी एखादा सेब खा, डाळिंब खा, एखादा पेरू खा. त्याच्यानंतर दुपारच्या वेळी थोडंसं आपण जर 2 पोळ्या खात असू समजा, तर 1 पोळी खाण्याचा प्रयत्न करा. संध्याकाळी सुद्धा काय करा की अर्ध जेवणाचा प्रयत्न करा. आणि जरूर तुम्हाला जर हे नियम जर काही पाळले, चहा, दूध, कॉफी, जोपर्यंत आपलं वजन कमी होत नाही तोपर्यंत जर टाळलं तर नक्कीच आपल्याला वेट कमी करण्यासाठी त्याचा चांगला उपयोग होतो. यानंतर आता हे वेट कमी करण्यासाठी एक तुम्हाला छोटासा अभ्यास मी देतोय, बघूया तो छोटासा अभ्यास कसा करायचा ते पहा.
या आसनाचं नाव आहे अश्वसंचालना आसन. बघा, अत्यंत सोपा आहे, सगळ्यांना हे अभ्यास करता येतो. मग महिला असतील, पुरुष असतील, कुणीही असेल, हे अभ्यास आपल्याला करता येतो. तुम्हाला दोन हात असे खाली टेकायची आणि बरोबर आपल्याला जे पाय आहे तो पाय असा एक पाठीमागे घ्यायचा, एक आकडायचा आणि बरोबर हे असं करायचं. एक, सावकाश पाय घ्यायचा, दोन, परत तीन, परत चार, परत पाच, परत सहा, परत सात. हा जर अश्वसंचलनाचा जर आपण अभ्यास केला तर आपल्या पोटावर वाढलेली चरबी, मांड्यावर वाढलेली चरबी, त्याच्यानंतर मानेवर वाढलेली चरबी, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे मानेवरची, कमरेवरची, पोटावरची ही सगळी चरबी कमी होण्यासाठी हा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. बरं, हा अभ्यास किती वेळ करावा लागेल तुम्हाला? बघा, आपल्याला जर वेट कमी करायचा असेल तर नक्कीच आपल्यासाठी थोडासा वेळ काढणं गरजेचं आहे. कमीत कमी हा आता जो अभ्यास सांगितलेला आहे हा अभ्यास तुम्ही रोज 10 मिनटं तरी करा. आणि पहिले जे सुरुवातीला सांगितले ते खाण्याचे पदार्थ थोडेसे कमी करा आणि जर असं तुम्ही केलं तर नक्कीच आपला वेट चांगल्यापैकी कमी होऊन जाईल आणि तुम्हाला वेट कमी झाल्याच्या नंतर जो आनंद मिळणार आहे तो आनंद आपल्यासाठी फार महत्त्वाचा असेल. तर मला विश्वास आहे आरोग्यासाठी आपण एक पाऊल पुढे टाकूया आणि सुंदर असं असणारं जीवनमय असणारं आरोग्य, सुंदर सुखमय असं जीवन आपण या योगाच्या माध्यमातून साध्य करूया. ओम.